नमस्कार, महाराष्ट्र न्यूजच्या कौल जनमताचा खासदार उद्याचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण आज आलेलो आहोत नांदवळ या ठिकाणी आणि तेथील लोकांच्या काय समस्या आहेत व ते कुणाला पसंती देणार आहेत. ते जे खासदार होते विद्यमान ते आपल्याकडे किती आले होते?
बर. नाही नाही ते माढ्यातले खासदार विजयसिंह मोहिते पाटील जरी आले नाहीत तरी राष्ट्रवादी पक्षाचे म्हणूनच आम्ही त्यांना निवडून दिलेले होते. पवारसाहेब इथं या गावचे मूळचे असल्यामुळं तशी दोन हजार नऊ साली जी निवडणूक झाली त्या या गावातून फक्त सत्तावीस मतं विरोधात गेली होती, फक्त सत्तावीस. आणि ते ते आता त्यांची उमेदवारी आहे असं समजून लोकांना म्हणजे समाधान होत होतं. पण आता परिस्थिती अशी झाली की उमेदवार माढा मतदारसंघात थोडासा इच्छुकांची संख्या जादा झाली आणि पवारसाहेबांनी माघार घेतली. आत्ता जे उमेदवार संजय शिंदे आहेत त्यांना
अजून अजून उमेदवार डिक्लेअर झाले नाहीत, तुम्ही कसं सांगू शकाल संजय?
नाही अजून उमेदवार म्हणजे आम्ही पेपरला वाचतोय, बातम्या बघतोय,
नाही डिक्लेअर झाले बघा.
तरी पण डिक्लेअर झाले नाहीत अजून, फक्त संजय शिंदेचं नाव पुढे केलं जातंय.
झाले नाही. हो,
पण जर समजा पवार साहेबच उभे राहिले तर काय करणार तुम्ही?
पवार साहेब उभे राहिले तरी आम्ही पवार साहेबांनाच मतदान करणार, गाव पाठीशी राहणार आणि
सगळे गाव पाठीशी राहील.
आतापर्यंत आतापर्यंत तुमच्या इथं विविध कामं झालेली आहेत का? विकास कामं?
होय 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 होय. आता हे दुष्काळी भागच आहे, सगळ्यांनाच पाण्याची अडचण आहे, पाण्याची पातळीच खाली गेली, त्यामुळे सगळ्याबरोबर तो भोगावा लागतो,
हे नांदवळगाव म्हणजे पवारसाहेबांचं मूळ गाव. <clears throat> त्याच्यामुळं पवारसाहेब कुठल्या पार्टीत आहेत, कुठल्या पक्षात आहेत, त्यांचा पक्ष कुठला हे नांदवळगाव ओळखत नाही. आता वीरसिंग बाबांनी सांगितलं सत्तावीस मतदान बाहेर गेलं. तसं जे पवारसाहेब ज्या पक्षात असतील तिकडं नांदवळगाव राहणार.
त्याबरोबर गाव राहणार.
इतर गावची आणि नांदवळगावची तुलना करताना नांदवळगाव वेगळा फरक आहे, कारण इथलं सर्वच पवारसाहेबांना मानणार आहे.
आता थोडाफार फरक पडेल.
तर पक्षपेक्षा आम्ही बघणार नाही. अडचण
मग आता पिण्याची पाणी तुम्ही कशी उपलब्ध कशी केलेली?
अति फार कमी पाच दिवसातून एकदा पाणी येते. ह्या चार ते सहा गावाला ज्या विहिरी त्या धरणाच्या गाभाऱ्यामध्ये आणि त्याला पाणी थोडंसं सोडून टँकर सोडून असं कुठेतरी चाललंय. पण अजून तीन चार महिने जाणार आहे. अतिशय अवघड परिस्थिती होणार आहे. कुठल्या जर योजनेतून पाणी नाही मिळालं तर टँकरशिवाय पर्याय नाही.
तुम्ही काय सांगू शकाल?
नांदवळ गाव हे पवार साहेबांना मानणारं गाव आहे आणि दोन हजार नऊच्या इलेक्शननंतर दोन हजार नऊचं इलेक्शन झाल्यानंतर परत पवार साहेबांनी घोषणा केली की मी बाबा परत इलेक्शन लढवणार नाही आणि परत त्यांचं नाव चर्चेत आलं, तरी पण त्यांनी परत माघार घेतली असं समजतंय पेपरमधनं. त्यामुळे पवार साहेब नसल्यामुळं थोडाफार फरक पडेल. बाकी लोक राष्ट्रवादीच्या पाठीमागे असतात ते गाव हे निश्चित.
राष्ट्रवादीकडे पूर्ण गाव तर जाणारच आहे, कुठलाही उमेदवार येऊ कसा येऊ, फक्त प्रत्येकाच्या अपेक्षा आमच्या अशी करतो पाणी, जो उमेदवार येईल त्यांना पाण्याची व्यवस्था करावी एवढीच आमची अपेक्षा.
आतापर्यंत दोन हजार नऊ मध्ये शरद पवार साहेब आपल्या इथले उभे राहिले होते व दोन हजार चौदा मध्ये विजयसिंह मोहिते पाटील उभे राहिले, तरी त्यांनी पाण्याची तुम्ही सुविधा नाही का आणली त्यांनी इकडे?
नाही, अजूनपर्यंत पाणी सुविधा पुरेपूर झाली नाही, कारण यंदा तर दुष्काळ फार मोठा पडला. त्यांनी प्रयत्न केले, वसना वागण्याचं पाणी आमच्या धरणामध्ये येऊन पडलं आहे, पण अजून ते पुरे पुरेपूर मार्गावर नाही आलं. तर तेवढं तर इथून पुढे येणार आहे. राष्ट्रवादीचा कुणी जर उमेदवार आला ना तर त्यांनी ते पाण्याची व्यवस्था करावी एवढीच आमची अपेक्षा राहिली याच्यामध्ये.
बरं, तुमच्या तुमच्या इकडे जे तुमचे प्रतिनिधी तुम्ही गेल्या वेळेस दोन हजार चौदा निवडून दिले होते, तर ते तुमच्याकडे आलते? किती वेळा आले होते? तुमच्या समस्या जाणून
विजयसिंह मोहिते पाटील एकदाही नाही आले.
एकदाही आले नाही ते एकदाही
खासदार खासदार आमच्याकडे विजयसिंह मोहिते पाटील एकदाही आलेले नाही.
भागात तुमच्या इकडे आले नाहीत का ते?
एकदाही आले नाही.
मग तुम्ही काय लावले?
फक्त खांब लावले, लाईटचे, लाईट विडीचे खांब,
विजेचे लाईट.
लाईट. मग तुम्ही जर आता त्यांचे चिरंजीवांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे तर तुम्ही काय सांगाल?
एक एक खांब लावले. नाही नाही, आम्ही त्यांना मतदान देणार नाही तर नाही देणार आम्ही.
अहो, राष्ट्रवादीचेच आम्ही, ते राष्ट्रवादीत नाही, कसं होईल मतदान त्यांना? होणारच नाही.
की नांदवळ गावामधून ज्या आपण लोकांच्या समस्या पाहिल्या आणि त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही पवार साहेबांच्या बरोबर जाणार आहोत. कॅमेरामन अनिल पिसासह मी अनमोल जगताप, महाराष्ट्र न्यूज.